मंचकावर सगळ्यांची नावं काय घेत नाही.
नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण बघत आहात निवडणुकांची तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे.
बहुजन उत्कर्ष मंडळ, त्याचप्रमाणे स्वाभिमान प्रतिष्ठान, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्याचबरोबर बदलापूर शहरातील शिवसेना पक्षामध्ये इनकमिंग अजूनही थांबलेली नाहीये, जोरदार इनकमिंग सुरू आहे.
सर्व या ठिकाणी या विभागाचे मान्यवर महिला बंधू भगिनी, आजच्या या कार्यक्रमाचा हा संवाद आहे की राऊत भाऊ आणि काय त्या गणेशची मिसेस दीपालीताई यांचा हा निवडणुकीचा उत्सव आहे.
आज देखील भव्य पक्ष प्रवेश जो आहे आपल्याला बघायला मिळतोय.
म्हणजे निवडून आल्यानंतर जो आपण उत्सव साजरा करतो तो आहे की तीच मला शंका वाटते. खरं म्हणजे महिलांना पन्नास टक्के असते राखीव जागा, पण इथे मला वाटतं नव्वद टक्के तर महिलाच दिसतात. आणि प्रवीण भाऊ, ज्या कार्यक्रमामध्ये महिला जास्त असतात ना तो उमेदवार निवडून तर येतो, पण जास्त मताने निवडून येतो. कारण वामन दादा तुम्हाला नाही कमी पडणार. म्हणजे दादा वामन दादा नुसतं आपल्याला नगरसेवक नाही बघायचं आहे. विनाताई विनाताई इथे उपस्थित आहेत. मग असे उल्लेख झाला, खूप वल्गना केले जातात, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही यू करू तेऊ करू, निकल गया तर क्या करू. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले. हे वामनदादांचं काम, जे बोलणार तेच करणार. आणि म्हणून या शहराचे खऱ्या अर्थाने काल कायापालट करायचे असेल आता वामनदादाच्या पाठीमागे आपण उभं राहिले पाहिजे. आपण गेले कित्येक वर्षामध्ये, म्हणजे मागच्या वेळेस माझी मिसेस उभे होती विजयाताईंच्या विरोधात. मी प्रवीण भाऊंचा खरोखर या ठिकाणी उल्लेख करेल. खूप लोक म्हणतात की राऊत कुटुंब असं तसं, मी, मी स्वतः जवळून अनुभवलं. जेव्हा आमची एका कल्याणला भेट झाली, प्रवीणदादा म्हणाले की बाबूसाहेब तुमची मिसेस उभी आहे. मी म्हटलं हो चालेल, म्हणे लोकशाही आहे. मागच्या वेळेस तुम्ही आमच्या शीतलताई शीतलला उभं केलं होतं, मदत केली तर तुम्ही राहा म्हणे. पण त्यांनी सांगितलं की अगदी खेळीमेळीने जर समजा माझी मिसेस शीतल जर निवडून आली हे तुमची समजा, आणि बागुलताई जर निवडून आल्या तर आम्ही आमची समजू. ही भूमिका खूप लोकांमध्ये आहे, आमचं कुठलंही वैर नाही. आणि तेव्हापासून त्याच्यानंतर मागे कोरोनानंतर प्रवीण शीतलताईंचं जनसंपर्क कार्याचं उद्घाटन झालं होतं, वामनदादाही होते, माझे असं नारळ फोडलं होतं. पण त्यांनी त्यांचं जे वागण्याची जी पद्धत आहे, म्हणजे कुठलीही गुंडगिरी नाही, म्हणजे जो कार्यकर्ता असेल प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला संधी दिली पाहिजे, ही भावना त्यांच्या मनात आहे. म्हणून या ठिकाणी वार्ड नंबर सतरा, या सतरामध्ये हे जे उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत, खरं म्हणजे या वार्डात हे शंभर टक्के निवडून येणार यात काही वाद नाही, कारण आजच्या उपस्थितीमध्ये इथे जागा उभं राहायला नाही. फक्त लोक, दादा प्रवीण दादा, लोक फक्त वार्ड बघतायत आणि आपल्याला वार्ड नाही बघायचं, पूर्ण शहर बघायचं आहे. दादांच्या पाठीमागे उभारून मगाशी जो उल्लेख झाला ना, आमचं हे नाही आमचं ते नाही, अहो इथल्या सगळ्या समस्यांचं उत्तर तुम्ही निवडून येऊ द्या, मी शब्द देतो दादा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ही माझा शब्द आहे. या ठिकाणी मला संधी दिल्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बागुल साहेब. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले.